अगं त्याची पूजा कर साची, सायकल आणली ना आता, आधी पूजा कर. वा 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 वा, भारी सायकल आणली हा. कधी आली? आत्ताच आली ना जस्ट.
पुढं तर
व्हिडिओ काढू दे, पूजा करून घे.
तुझ्या पद्धतीने करायचं.
काढ का त्याचा व्हिडिओ. नवी सायकल आणली म्हणून माझ्या भाषेत.
हो, भाचीला नवीन सायकल आणली आहे.
बंटी भाईचं काय म्हणणं आहे सगळं.
पण याची फॅसिलिटी सांगा की सायकलची काही.
पाच पाच हजार पाचशे.
ते कळालं, पण काय याच्यात काय गुणवत्ता काय?
हिरोची कंपनी.
आ गुणवत्ता काय?
हे सीट आहे ना, वरती पण होतं डायरेक्ट.
कोणतं हे सीट का? अच्छा. आणि अजून काय हे ट्रिंग ट्रिंग ब्रेक आहे का त्याला? ब्रेक महत्त्वाचे. अच्छा, मी बसू शकते का पण याच्यावर?
चावी दे गं.
हां, नाही बसू शकत.
माझ्या माणसाला पाहिजे नाही.
अच्छा, सायकल कोणी घेऊन आले तुला? नाही नाही, गेली होती तू आणायला तर कोण कोण होतं सोबत?
सगळे होते, फक्त मामा होते, माझ्या आत्या, मी आणि काका, अजून भैया आणि मम्मा आणि मी.
कोण सगळे? हां, हम्म, हां हां, अच्छा.
दाखव तुला चालेल,
हां, तर आता काय आधी पूजा कर, नंतर मग चालव. हं?
आपण रोडवर चालून दाखव तुला.
हां, आधी पूजा करायची त्याची आणि मग चालवायची.
भारी आहे ना?
हं?
आता मी ही सायकल नाही चालवणार.
नाही का?
आता मी हीच चालवणार, ती नाही चालवणार.
ती सायकल गेली का आता? ही
इलेक्ट्रिक सायकल पण होती तिथं सव्वीस हजार चारशे चारशे पन्नास.
हे सायकलचं काय आता आपण याला तर हे दिलं होतं ना, ही पण वापरायची आणि ती पण वापरायची.
ऐक ना, इलेक्ट्रिक ती शौर्याला देणार सव्वीस इलेक्ट्रिक नाही ग, शौर्याला नाही देणार, खोटं बोल.
<laughs>
सव्वीस ती साय ती इलेक्ट्रिक सायकल कितीला होती सांगू का तिथं?
हम्म.
सव्वीस हजार चारशे पन्नास.
हा, पहिल्यांदा तुला आता येऊ दे तर खरं चांगल्या सायकली मोठ्यापणी घ्यावा मग. मोठ्यापणी काय तू मग गाडीच घ्यावा. हं? पूजा करा, मी आले. मग आता नारळ फोडायचं आहे म्हटल्यानंतर मग. <laughs> चला आता देवपूजेचं ताट केलेलं आहे.
भैया
अगं माऊ उठ, ग्लास भरून आण आपल्या आण ना.
अगं भरला होता.
हाय हॅलो नमस्कार, तुमचं लेककृषीची व्लॉगमध्ये स्वागत. आणि चला आज साचीने नवीन सायकल घेतलेली आहे आणि सायकल घेण्यासाठी साची जवळजवळ दोन तीन महिन्यापासून अगोदरच उतावीळ झाली होती. वर्षभर करता करता तिच्याकडं दीड हजार खाऊचे पैसे जमा झालेले होते आणि तिला वाटलं की या दीड हजारामध्ये सायकल येईल म्हणून ती सारखी आग्रह करत होती. थांबायचं ना मग,
घरी कोण आहे?
सुनबाई नाही का?
तिचं काम चालू आहे ड्युटीचं.
चला मालकीनबाई उभ्या राहा.
ते दो- कोण वीस ना?
मग कोण आहे मालकीनबाई गा सायकलीच्या? भैया कर उठ.
आणि सायकल आणल्यावर तो आनंद तिच्या चेहऱ्यावर
दादा
नारळ पडायचं.
पुरेपूर दिसत होता.
ये तू उभी राह.
नारळ होता ना आतमध्ये आज नाही
इथं इथं ये, उभे राह. इथं म्हणजे इकडून
इकडून रे.
त्याची नारळ होता बघ घरात.
कशी घेऊन आली? मी पण वळवणार मग.
नाही.
हम्म, ओवाळा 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 सगळ्यांनी ओवाळा.
आहे नारळ घरात. स्वस्तिक काढायचं.
नारळ नको, जाऊ दे नारळ.
फोड ना, काय नको नको करू.
मला नाही पडतेत ना पण.
सुपर गर्ल पाहिजे होतं.
आमच्या सायकलीच्या मालकींचं चांगलं रक्षण कर सायकल बाई.
साची.
दर.
उजवा हात, उजवा तो हात.
जे दीड हजार साचलेले होते त्याच्यामध्ये तिचे भरपूर स्वप्न होते. म्हणजे तिला कधी वाटायचं वॉच घ्यावा, कधी वाटायचं तिला हार घ्यावा, तिला कधी काय वाटायचं काय. कधी माझ्याकडे येऊन बसली का ती ऑनलाईनमध्ये ते जे शॉपिंग ॲप आहे त्याच्यामध्ये बघून ती ठरवायची ह्या वस्तू घ्यावा किंवा ह्या वस्तू घ्यावा.
अरे वा. हा मग येईल ना, मग काय
पण तिची ती जुनी सायकल जेव्हा तुटली तेव्हा तिने ठरवलं की आता आपण सायकल घ्यावा.
ओवाळा ना बस एकटीने.
चला आता सायकलीची पूजा वगैरे झालेली आहे आणि शुभारंभ आता होत आहे.
व्हिडिओ मध्ये
तसं सायकल चालवलेली पण आहे तिने.
तू सांग ना बाळा, तुला माहिती ना मला नाही आवडत तू मग व्हिडिओवर जायला.
कोणता ब्रेक आहे काय आहे?
तू सांग
मी सांगितले मग.
साची आता सायकल चालवती.
कशी कशी चालेल.
साची चल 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 चल
दोन मिनिट, फक्त दोन मिनिट.
बुट कुठे ते बुट घालायची.
तुमचं भारी चालू
चला चला पटकन.
ते साफ नाही करेल आज.
आता ये ना तिथून फक्त एक राऊंड मारून घे आणि मग जे झालं हा रोडवर पटकन चल. साची आता सायकल चालवणार आहे. चला आता शौर्य पण पाहिजे. शौर्याला खूप आनंद होईल का ग? शौर्याला येतील की शौर्याची उंची पुरेल का?
नाही,
नाही ना. आणि चला चालो.
इकडून नाही, इकडून नाही, इकडून.
हां आणि चला लवकर पटकन. वा वा वा, विमानासारखी साचीची सायकल आहे. विमानासारखा आवाज येतोय साचीच्या सायकलीचा. अरे नाही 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 नाही, विमान आहे, विमान गेलं ते का ते विमान.
हे पहा आमच्या इथलं विमान.
चालवली ग.
हो चालवली मस्त. आणि आमचा हा गुलमोहर बघा,
हे कशी ग सायकल घेतली?
छान घेतली ग.
माझी पसंत आहे.
एकदाच हा एकदा मला चालून दे ना
नाही, माझी पसंत आहे.
गुलमोहर. हा दे मला एकदा चालू दे. अगं एकदा चालू दे ना,
नाही, तू म्हणते ना मी चालवलं ट्रेन पण मी नाही चालवत.
एकदा चालू दे ना ग.
मला नाही ना, तुलाच नाही ना, नाही ना.
मग मला स्कूटी घ्यायला मला येते का पाहू दे ना. मला आधी सायकल चालवून पाहू दे. व्हिडिओ तर येऊ दे. चल काय म्हटली केवढ्याची आहे?
दे ठेवून चल.
सहा हजार सातशेची होती, पण त्यांनी डिस्काउंट करून पाच हजार पाचशेची दिली.
आणि तू तर दीड हजार हजार घेऊन गेली होती ना?
बाकीचे काकाने दिले.
असं आहे, मला वाटलं दीड हजाराची सायकल आत्ता कुठं येते का काय. सोनं होता ना तेव्हा होती बाई सायकल दीड हजाराला, लहान मोठी होती पण पण काहीतरी होती बाई अशीच, एवढीच होती.
केवढी ला एवढी होती?
आता म्हटलं एवढी कशी काय दीड हजाराला एवढी भारी येईल ती, म्हणजे पाच हजाराची सायकल बाई किती मग.
सहा हजार सातशेची आहे, पण त्यांनी पाच हजार पाचशेची दिली.
हा कळालं ना मग पाच हजार पाचशेच ना गेले किती आपले, फक्त पाच हजार पाचशे गेले ना असं म्हणते मी. तर छान आहे. एकदा मला फिरू दे म्हणजे मग मी चांगला रिमार्क देते छान आहे का नाही.
नाही
छान आहे. आणि मी सायकल घेतल्यावर मग तुला दे नाही नाही देणार बसून.
नाही, माझ्याकडे ऑलरेडी आहे ना.
हां काय काढलं ते? हां काय
साखरच होती. साखर.
साखर?
हम्म.
बया सायक सायकलला साखरही चिटकवली. अगं चॉकलेट चिटकवायचं ना, तू चॉकलेट खाते ना? हां मग चॉकलेट चिटकायचं ना. साखर का आला तो तो आवडीचं द्यायचं स तिला चॉकलेट एखादं कॅडबरी आणून चिटकायची ना याच्यावर. बरं आहे, टिकव नीट चांगली, नाही तर आहेच. तू काय करत होता एकटा तिथं? चल. अरे तू एकटा काय करत होता भुईमुगाच्या वावरात? किती शोधलं मी तुला. कुठे चालला? घरी चालला? जा मग घरी. हा जा, मी चालली वावरात. <laughs> आलं. <laughs> चला. तू गारव्याला येऊन बसला होता इथं वावरात शेतात? दुसऱ्या वाफाला भिडले काका. हे काल पाणी दिलेलं ओलसर आहे अजून, तर निघल हा पटापटा.
मला वाटलं उद्या काढायचं आहे का काय, उद्या काढायचं आहे का काय?
नाही नाही, फडक आणून दे बरं मला एवढं निम्म काढी दोन मग मग उद्या काढते काही निम्मा वाफा काढून.
ती काल तो पत्रा टाकलाय ना, पत्रा टाकलाय ना, त्याला पाणी मारायचं आहे मला.
हा हा मला फक्त फडक आणून दे.
हा ते कळालं मला, पण मग ते पाणी सुद्धा मला आहे ना तुम्हाला खालून द्यावं लागल, मग मी वरून असं घेईन.
हां
सकाळी चार वेळाच खाली उतरले, चार वेळेस मग ती भीती वाटत ही सारखी खाली वर खाली वर.
ठीक आहे, ते देतो पाणी तुला.
बरं बरं पटकुरं.
पटपट करून आणून दे आणि थोड्या वेळानं परत हे झालं का निम्मा वाफा झाला का मग येतो.
बर मग घेऊ का का घ्यायचं का काढून सगळं घ्यायचं काढून?
हां नाही नाही सगळं नाही, हे इथं
पण मग ते मला काय म्हणायचं आहे काका, हे जे आहेत ना हे शेंगा पहिले आपण क खुडून घेऊ ना ते, मग नंतर मग हे उद्योग पुन्हा.
कोणतं हा ते फोडून घेऊ आणि हे ओलं हे ओलं काढ द्यावं लागेल ना, नाही तर परत पाणी द्यावं लागेल याला. उद्या उद्या कडक होऊन जाईल परत ते.
हा ते सगळ्या शेंगा शेंगा खुडून नंतर मग हे पुढच्या, तोपर्यंत मग हे बाकीचं अक्का म्हणते ना घागऱ्या घागऱ्या राहिले त्या पण भरून निघतील तसं अजून,
काय ते निघत ते घागऱ्या परत त्याला मोड फुटत.
आणि ते चांगलं अजून पोसल पण आणखीन
काय पोस होतोय, काहीच पोचणार नाही. असं असं आहे हा याचं भुईमुगाचं असं असतं.
का बरं नाही. हे बा
तिथं बाई आहे ना, चरड आहे ना,
हा आहे ना माझ्या घरातच आहे.
येतो थांब जरा. हे इथपर्यंत काढतो उद्या
चराटाला काय यायला तिथून मी पत्र्यावर उभी राहते ना, होत आहे ना
उद्या बिद्या काही येत हे करतील याचं काही नाही, वाहत येईल. इथं काढून ठेवलं तर उद्या वाहत येईल.
काय.
हे.
हा घेऊन जाऊ. शेतातलं पीक जे आपण वाहून आणतो एखाद्या कापडामध्ये, त्या कापडाला पटकुरं असं म्हणतात आणि हे पटकुरं साडीचं असतं. तर ग्रामीण भाषेत आपल्या गावाकडं पटकुरा म्हणतात. आणि बघा हा सूर्य रोज असं सुंदर सुंदर असं सूर्याचं दर्शन होतंय वेगवेगळ्या ढगांच्या आकारामध्ये, असं इतकं खुलून दिसतं ते अगदी छान असं कडेने सोनेरी छटा पसरल्यासारखं.
बछड्या बछड्या पुन्हा गवत खायला लागलाय. हे गवत का खातात? काहीतरी अरबट चरबट खाल्लेलं असतं आणि त्यांना ते पोटात कलकल होते, ती कलकल बाहेर काढायची असते, म्हणजे कुठंतरी ओकून द्यायचं असतं त्यांना ते, त्यासाठी हे गवत खात असतात. तसं कधी पाहिलेलं आहे का मांसाहारी प्राणी कधी गवत खात आहे? नाही ना. मग हे त्यांच्या पोटात काय ती डळमळ झालेली असते, ती बाहेर काढायची असते, त्यासाठी आधी गवत खूप खाऊन घेतात आणि नंतर ते बाहेर ओकून देतात ते. बाई ती चावी पाहावं लागेल
हा चावी
आणि मग ते आता
कशाची? तू क- चावी कोणाकडे?
पहिलं वजन नेलं टाकून दिलं, आता हे दुसरं वजन घेऊन जाते. मग अशी डोक्याला फडकं नव्हतं बांधलं, मी माती माती झाली.
एका याच्यामध्ये चार होते, एका वाफेमध्ये
म्हणजे अजून दोन राहिले.
दोन कमी होतील दोनला. आता पातळी थोडा आहे.
पातळ येणारे जाणारे किती राहते
हा. ते घेऊन जायचं सगळं.
तिथे हातात दुसरं ओझं आणून टाकलं इथं, फोनही पडला. किती वेळा आपटतो आणि किती वेळा नाही. हे ते सोडून हे तर ना हे मोड येऊ नये म्हणून असा पसरून पसरून ठेवलेलं आहे, नाही तर काय होतं हे एकावर एक रचले ना पुन्हा मोड यायला बसले. तसं आता हवामान काय कोरडं आहे, त्याच्यामुळं हे तेव्हा पटकन वाळून जातं हे सगळं. अजून आपल्याला ह्या शेंगा काढायच्या आहे, याच्यातले एक एक शेंग काढायची आहे हा ना. आणि मग आणि मग ते पुन्हा वाळत घालायच्या त्या. हा आले.
साची, कोणाकोणाला दाखवून आणली सायकल तुझी? सात वाजेपर्यंत पोरगी नुसती सायकलच दाखवत होती वाटतं सगळ्या मैत्रिणींना.
तर तो कोणता पोरगा त्याला जोडी केलं, पार गेली तिकडं तिकडे शाळेत नाही ग.
आता किती दिवस ही घरात सायकल?
कधीच नाही बाहेर.
हा,
The next day.
ही इथं कोकिळा आणि भारद्वाज पक्षी. हा भारद्वाज, कोकिळा त्या खाली. तर मी तुम्हाला घेऊन आले इकडं वरती पाणी मारायचं आहे, पत्र्यावर आहे. कोकिळा उड कोकिळ उडाला. भारद्वाज पक्षी आहे. काका मला पाणी देत आहे.
वाळू उरली का म्हटलं?
वाळू अय्यो थांबा काका, किती बादली भरून दिली बरं. मला एवढी उचलायची नाही काका, वर आहे.
कधी?
आता जो पत्रा कापलेला आहे आणि त्याला सिमेंट लावलेलं आहे तर त्याला रोज पाणी द्यावं लागतं. काल पण दिलं, आज पण मी पाणी देत आहे. सकाळ झालेली आहे आणि पाणी द्यायचं म्हणजे अर्थात पाणी मारायचं आहे.
मग द्या ना मग मग
आता चराटाने पाणी वर ओढलं असतं पण पत्रा फुटायची भीती असते, त्यामुळं हातानेच पाणी असं ओढून घ्यावं लागत आहे.
हो
ते जड जातं आहे पण पण दोन चार बादल्या सकाळी आणि दोन चार बादल्या संध्याकाळी असं पत्र्यावर जिथं सिमेंट आहे तिथं मारावंच लागतं.
जरा
ती नळी येईल का हो काका वर? का काका नळी वर येईल?
बरं का, कपडे ओले होते सगळे तुझे ओले.
कोणाचे? नाही होणार, जा मला आंघोळ करायची ना. आता घेतली नळी, आता नळीने बघू. आता म्हटलं पत्रा लावलेला आहे, सिमेंट लावलेला आहे, आज ना उद्या कदाचित पाऊस होऊ शकेल, पण वाट बघता बघता पाऊस काही झाला नाही. म्हटलं आता ह्या नळीने बघू, नळीने आपण अगदी पावसासारखं पत्र्यावर पाणी टाकून बघू आणि खाली गळतंय का, तो पण एक आपल्याला अंदाज येईल. आणि ह्यासाठी आणि शिवाय किती वेळा त्या बादल्या वर करणार म्हणजे वर घेणार, ते एक प्रकारे थोडी का होईना पण भीती राहते. आता ही नळी घेतली आहे, फुल नळ चालूच आहे, मोटर चालूच आहे आणि त्यामुळं हे पत्रे पण धुवून निघू राहिलेले आहे आणि त्याच्यातलं गळतीचं प्रमाणसुद्धा कळेल किंवा पॅक झालं आहे का काय, तो एक रिझल्ट आपल्याला याद्वारे मिळू शकेल. हा विचार करून मग मी नळीनीच आता आहे ना पत्र्यावर पाणी मारू राहिले, पण कडेला आहे ना तिथं काही नळी पोचली नाही, म्हणून तिथं मी आता हातानेच पाणी म्हणजे बादलीमध्ये पाणी घेऊन त्याच्यावर मारू राहिले.
हे इकडचं राहिलंय ना.
पण मग इतर वेळेस घेताना आपण थोडं थोडंच घेत होतो, कारण ते सगळं मला शिडीने पण आणावं लागत होतं. आणि काका तरी आज देऊ आज दिलं मला पाणी त्यांनी खालून वर, पण मग आता हे नळीने पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामुळं मनसोक्त असं पाणी मी पत्र्यावर मारलेलं आहे, त्यामुळं भरपूर ती जेवढी पुन्हा पालपाचोळा झाला ती सर्व घाण गेली आणि पत्रा पण स्वच्छ झालेला आहे. आता चला खाली पाहू. तर आज असं पाणी मारलेलं आहे याच्यावर असं नळी घेऊन. ते झालं आता भरून काकांना झाले भरल्या. तिकडून नळी अशी तिथून नळाला वरून अशी इकडं नळी घेतली होती. चला आता खाली उतरते. आणि त्या बादल्या भरून ठेवल्या, कारण संध्याकाळी पुन्हा मारायचं आहे, मग कोण देणार पाणी, म्हणून ते मारून त्या पाणी भरून ठेवलेलं आहे. आणि आता मी उतरून आता बघणार आहे खाली गळतंय का काय, की एवढं पाणी मारलं त्यावर. बरंच पाणी मारलं होतं वरून, खाली काही गळालेलं नाही, इथून दिसतंय बघ, नाहीतर इथं गळायला असतं, नळासारखं असं नळी धरली होती. आणि ह्या साईडला पण पॅक झालेलं आहे. आणि हा कोपरा आहे ना, ह्या कोपऱ्यामध्ये सुद्धा खूप गळायचं, हे सुद्धा आता व्यवस्थित पॅक झालेलं आहे. इथे भरपूर पाणी मारलेलं आहे मी, पण ते आता एकदाच मारलेलं आहे, सतत धार असल्यावर काय होईल काय माहिती. पण ही आयडिया काही प्रमाणात म्हणजे आलेली आहे कामी त्यांची आयडिया. तर चला.